People's News of the people, by the people, for the people. श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला इथं आज रक्षाबंधन हा उपक्रम साजरा करण्यात आला. समाजामध्ये रोज वेगवेगळ्या प्रकारच्या घटना पाहायला, ऐकायला मिळतात. त्यामुळे आपल्या संस्कृतीचा कुठेतरी लोप होताना दिसत आहे. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून विद्यार्थ्यांना आत्तापासूनच आपली संस्कृती किती पवित्र आहे त्याचे धडे शालेय जीवनातूनच मिळावेत व संस्कृतीचं जतन झालं पाहिजे या उद्देशाने त्याचं औचित्य साधून प्रशालेत आज रक्षाबंधन या सणानिमित्त प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना राखी बांधून हा उपक्रम साजरा करून एक नवीन संदेश समाजात पोहोचवण्याचं काम केलं. यामध्ये सर्व मुलांनी राखी बांधल्यानंतर आपल्या परीनं जे जमेल ती भेटवस्तू देऊन या पवित्र बंधनाचा मान ठेवला. तसेच हा उपक्रम संस्थेच्या सदस्या श्रीमती चैताली जुगदार, प्रशालेच्या मुख्याध्यापिका निलिमा भांगे यांच्या मार्गदर्शनाने पार पडला. यामध्ये प्रामुख्याने अनवर पटेल, मोहम्मद जमादार, रामकृष्ण सुतार, अविनाश बाणेगावकर, ओम चौधरी, विजय डोके, अर्जुन गुंड, मीनाक्षी कोळी, प्रीती निकालजे या शिक्षकांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. शिक्षकेतरमध्ये मिलिंद भोरे, नवनीत जाधव, परमेश्वर वर्णाल, नवनाथ क्षीरसागर यांचे सहकार्य लाभले. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन हे प्रशालेचे सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख लग्मन्ना कोळी यांनी केले होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.
People news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.